पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझा प्रिय फादरानो, सिस्टरानो, बंधू भगिनीनो आणि लहान लेकरांनो, संत जोसेफ आज आपल्याला विशेष प्रकारे काही महत्वाच्या गोष्टी शिकवत आहे. एक दिवस देवाचे वचन आपल्याला सांगत आहे. थेस्सलनीकरास लिहिलेल्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे, जो काम करत नाही, जो कष्ट करत नाही, तो खाऊ नये. जो कष्ट करत नाही तो खाऊ नये. Hallelujah, praise the Lord, hallelujah. जर आपण कष्ट केलेले नाही तर आपल्याला त्या दिवशी खायला परवानगी नाही म्हणून आपल्या पवित्र ग्रंथ शिकवत आहे. हालेलुया, धन्यवाद येशू. Hallelujah, praise the Lord. आज या सणाच्या दिवशी आपल्यामध्ये कष्ट करणारे भरपूर लोक आहेत, त्यांना आपण आदर द्यायला पाहिजे. Praise the Lord, hallelujah. आपल्यामध्ये भीमराव गायकवाड आहे. वय किती आलं आता?
75 आहे.
आता 75 वर्षाचे झाले. Praise the Lord, hallelujah. एका काळामध्ये सायकलमध्ये ऊसाचे पाला घेऊन दारू पिण्यासाठी लागणारा पैसा कमवण्यासाठी काबाड कष्ट करत होते, धावत होते. हालेलुया. ते काळ भूतकाळ आहे. हालेलुया. त्यानंतरच्या काळामध्ये देवाच्या गौरवासाठी, घर सांभाळण्यासाठी त्यांनी काबाड कष्ट केला. Hallelujah, hallelujah, praise the Lord. आपण त्यांना आज अभिनंदन द्यायला पाहिजे. टाळ्या वाजवूया. Hallelujah, hallelujah, praise the Lord, hallelujah. आपल्या जयसिंग पांढरे यांच्या कुटुंब सकाळपासून संध्याकाळी रात्री उशिरापर्यंत कष्ट करणारे कुटुंब आहे. Praise the Lord, hallelujah. कष्ट म्हणजे पावड्याने केलेलं मात्र नाही, सगळे कष्ट कष्टच आहे. हालेलुया. आज पांढरे कुटुंबाला आपण अभिनंदन देऊया. टाळ्या वाजवूया आपण. Hallelujah, praise the Lord, hallelujah.
देसाई कुटुंब इथे बसलेलं आहे. देसाई कुटुंब सकाळपासून संध्याकाळी, कधी कधी रात्रभर ट्रॅक्टर चालवणार आहे. हे सर्व संत जोसेफच्या मैत्रीतील लोक आहे. हालेलुया. आपण देसाई कुटुंबासाठी आणि त्यांच्या कष्टासाठी देवाकडे प्रार्थना करूया आणि टाळ्या वाजवूया. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. आज आपल्यामध्ये फादर अँटनी बेडिक्यात आहे. फादर अँटनी सोबत खूप काम कष्ट करणारे कोणतरी पाठीमागे बसलेलं आहे. त्यांचं नाव आहे सन्नी. फादर त्यांच्या सोबत काम करताय. कोल्हापूरमध्ये, कोल्हापूर शहरामध्ये आपल्या सांगली मिशनचा सुंदर एक जमिनीचा तुकडा आहे. आता सुंदर आहे, अगोदर कसं तरी पडलेले होते. त्या जमिनीचा कसं स्वर्ग बनवण्यासारखं आहे ते काम फादरांनी या सन्नी दादाच्या सोबत कष्ट करून ते बनवून तयार करून ठेवले. तिकडे नाही असे झाड नाही, ते जमीन कशा पद्धतीने करण्यासारखं आहे केलं. आपण आज त्यांचा देखील आज एक येशूच्या नावाने एक अभिनंदन देऊया. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. आज सांगली मिशन महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जे समाज कार्य करणारा सर्वात मोठा एक संस्था म्हणजे आपले सांगली मिशन आहे. इतिहासामध्ये आपण कोणी इतिहास काढायला जात नाही. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये खूप महान कार्य सांगली मिशनद्वारे कोरोनाच्या काळामध्ये आणि जे पुराच्या काळामध्ये झालेलं आहे. हालेलुया. आपण सांगली मिशन सोसायटीच्या आपल्या डायरेक्टर फादरांना एक तालिया देऊया. फादर टॉम मंगल. हालेलुया. फादर टॉमला मी आता 2 मिनिटासाठी पुढे बोलवत आहे. हालेलुया. फादर पुढे येईपर्यंत आपल्यामध्ये आणखीन एक फादर बसलेला आहे, फादर अँटनी. फादर अँटनीला कोणतरी मदत करा पुढे यायला. फादर आपले सांगली मिशनचा आजोबा आहे. सांगली मिशन तुमच्यामध्ये अनेक लोकांनी सुरुवातीचा दिवस पाहिलेले नाही. सुरुवातीच्या दिवसांमध्ये सांगली मिशन एक पोल्ट्री फार्म मध्ये, म्हणजे येशूचा जन्म गाईच्या गोठ्यात झाला, तर कोंबड्याचा जे कूड आहे त्यामध्ये सांगली मिशन जन्म झाले. आणि तेव्हापासून आपल्या सांगली मिशनच्या जवळजवळ सर्व जमीन, घर, दार हे सर्व विकत घेतलेले माणूस म्हणजे फादर अँटनी आणि त्यांच्यासोबतचे लोक आहेत. आणि आता काही वर्षापूर्वी फादरांना एक छोटासा ऍक्सिडेंट झाला. त्यानंतर फादरांचा हात अजून सुद्धा वर जात नाही. फादर कसे तरी एका हाताने दुसरा हात वर करून फादरांचे कपडे वर घालत आहे. तरी सकाळी मी उठायच्या अगोदर फादर पावडा घेऊन शेतामध्ये कामाला उतरत आहे आणि संध्याकाळी उशिरापर्यंत त्यांचा कष्ट चालू आहे. म्हणून सांगली मिशन सोसायटीच्या जे सुपिरियर फादर आहेत, फादरांना आज मी आमंत्रण देत आहे. आपले फादरांना सर्व कामगारांच्या वतीने, सर्वांच्या वतीने एक सत्कार आपण करूया. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. प्रियानो, सण साजरा करणे म्हणजे प्रत्येक गोष्टीचा आठवण करणे आहे. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. तुम्ही ऐकलेलं आहे मायकल अँजलो म्हणून. कायमचं नाव ऐकलं नाही तरी मायकल अँजलो बद्दल ऐकलेलं काही लोक इकडे असेल. मायकल अँजलो कोण आहे? मायकल अँजलो आहेत ना कोण कोणाकडे? मायकल अँजलो नाव ऐकलं नाही? जगप्रसिद्ध असलेल्या सर्वात मोठा स्कल्पचर आहे. म्हणजे एखाद्या दगडाकडे बघितलं तर त्या दगडामध्ये एका माणूस वर त्यांना दिसायचा. Praise the Lord. Hallelujah. Michael Angelo एक दिवशी जाऊन एका दगडाकडे बघितलं, त्या दगडामध्ये मायकल अँजलो यांना दावीद राजा दिसले.
Praise the Lord. Hallelujah, hallelujah. मग दगडातून जे नको आहे ते काढून घेतले आणि त्यामध्ये दावीद राजाला तयार करून घेतले. Praise the Lord. Hallelujah, hallelujah. आपल्यामध्ये प्रवीण दादा आहेत. प्रवीण दादा आहे इकडे? हा. चांगला सुतार आहे. आज त्यांचा स्पेशल सण आहे. हालेलुया. सुताराला एखाद्या झाड दिसलं तर त्यातून दावीद राजा कसं तुम्ही तयार करून घेणार? काय करावं लागणार? पहिले करवत घेऊन कापावं लागणार, त्यानंतर छन्नी आणि हातोडे घेऊन मारावं लागणार. तसा प्रकारे परमेश्वराचा एक कार्य आहे, प्रत्येकांच्या मध्ये येशू तयार करून घेणे. आपण पवित्र ग्रंथामध्ये रोमकरास लिहिलेल्या पत्रामध्ये 8वा अध्यायातील 29 वचन ऐकूया. रोमकरास लिहिलेले पत्र, 8वा अध्यायातील 29वं वचन.
कारण ज्याच्याविषयीचे त्याला पूर्ण ज्ञान होते, त्यांनी आपल्या पुत्राच्या प्रतिमेप्रमाणे बनावे म्हणून.
आपल्या पुत्राच्या प्रतिमेप्रमाणे बनावे. हालेलुया. पुढे.
म्हणून त्यांनी त्यांना आगाऊच नेमून ठेवले.
आगाऊच प्रत्येकाला प्रभूने नेमून ठेवलेलं आहे. कशासाठी नेमले? पुत्राच्या प्रतिमेप्रमाणे आपण बनावं. Praise the Lord. Hallelujah, hallelujah. दगडामधून जेव्हा मायकल अँजलो थोडा थोडा तोडून तोडून तयार करून घेतले, दावीद राजा पक्का ताकदवान तयार झाले. तुम्ही गुगलमध्ये जाऊन विचारलं तर तेव्हा तयार झालेले दावीद राजाचा जे स्वरूप आहे ते दाखवणार. हालेलुया. सर्व काम झाल्यानंतर दावीद राजाला मायकल अँजलो यांना वाटलं की दावीद बरोबर दोन शब्द बोलावं म्हणून. दावीद बरोबर बोलायला गेले, त्यांनी बोललं नाही, उत्तर नाही दिले. त्यांच्या हातामध्ये एक करवत होते, त्यांनी एक मार दिला त्याला आणि सांगितलं, "बोल." एवढे सामर्थ्यवान होता ते दावीद राजा जे तयार झाले. प्रियानो, आज आपण पाहतो की आपल्या सर्व लोकांच्या जीवनामध्ये त्रास आहे. त्रास नसलेले कोण कोण आहे? जरा हात वर करा. ज्यांच्या घरी, कुटुंबामध्ये, जीवनामध्ये त्रास नाही असे कोण कोण आहेत? बेनेडिक्टाला त्रास नाही.
कोणाला त्रास नाही असं कोण असेल तर हात वर करा. कोणी नाही. सर्वांच्या जीवनामध्ये त्रास आहे. हे त्रास कशासाठी आहे? परमेश्वराच्या पुत्र येशू ख्रिस्ताच्या तयारी करण्यासाठी परमेश्वराने निवडलेले जोसेफ आहे. हालेलुया. मोशेपेक्षा मोठा पुढारी आहे. सर्वात पहिले ख्रिस्ताला आणि ख्रिस्त मंडळीला घेऊन पळालेले माणूस आहे कोण? संत जोसेफ. सर्वात मोठा लढाई केलेली जो दावीद राजा आहे, त्याच्यापेक्षा मोठा लढाई शत्रू बरोबर केलेली मोठा योद्धा आहे कोण? संत जोसेफ. बाळ येशूला घेऊन मोठा सैन्याच्या विरुद्ध कोणालाही न दाखवता संत जोसेफनी बाळ येशूला आणि माता मरियाला मिश्र देशामध्ये पोहोचवले. हालेलुया. प्रियानो, दावीद राजापेक्षा कितीतरी मोठा योद्धा आहे संत जोसेफ. Hallelujah, hallelujah. कुटुंबाला पाळण्याच्या संबंधामध्ये नंबर 1 होता कोण? संत जोसेफ. हालेलुया. बायबलमध्ये आपण पाहतो की संत जोसेफ खामोशीचा, शांततेचा, सायलन्सचा संत आहे म्हणून. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah, hallelujah. प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
दुःखी असलेल्या अनेक लोकांच्या हृदयांना पवित्र आत्मा आज मोठा सांत्वन देत आहे. अनेक लोकांच्या हृदयामध्ये जे अंधार व्यापल्यासारखा वाटत होते, तिथे आता देवानी प्रकाश भरलेला आहे. श्वास घ्यायला खूप कठीण जात होते अशा काही लोकांना श्वास घेणे प्रभूने सोपं करून दिलेलं आहे. एक गर्भस्थ शिशु, पोटातील बालकाला काही कमतरता आहे म्हणून डॉक्टर लोकांनी समजावून दिलेले काही पेरेंट्स आहेत. पवित्र आत्मा त्यांना प्रेरणा देत आहे, तुझ्या बालकाला मी वाढवीन. काही आंतरिक चमत्कार प्रभू आता करत आहे.
पायाला चालताना पाठीमागच्या पायाच्या पाठीमागच्या भागाला त्रास आहे असे कोणाला तरी प्रभू आता स्पर्श करत आहे. म्हणजे पाय पाठीमागे मोडत नाही अशा स्थितीतील कोणाला तरी प्रभू स्पर्श करत आहे. कोणाच्या तरी डोळ्याच्या एका भागामध्ये जखम झाल्यासारखा होऊन खूप त्रासातून जात आहे, त्या व्यक्तीला प्रभू आता स्पर्श करत आहे. कमरेच्या वरच्या भागातील त्रास पवित्र आत्मा आता दूर करून देत आहे. खूप डाऊन झाल्यासारख्या स्थितीतील अनेक लोकांना प्रभूने आज विशेष प्रेरणा दिलेला आहे. त्यांना एक जिवंतपणा प्रभूने आज दान म्हणून दिलेला आहे. ब्रेस्ट कॅन्सरच्या संबंधामध्ये स्तनार्बुद, स्तनाच्या संबंधातील जे कॅन्सर आहे त्या संबंधामध्ये ऑपरेशन झालेलं आहे तरी त्रासातून जाणाऱ्या काही पेशंट आहेत, पवित्र आत्मा त्यांना आता स्पर्श करत आहे. डोळ्याला, डोक्याला येशू आशीर्वाद पुरवत आहे. अनेक लोकांना पवित्र आत्मा आज करुणामय हृदय दान म्हणून देत आहे. भरपूर जखम हृदयाला लागलेले अनेक लोकांचे हृदयाचे जखम पवित्र आत्मा आज दूर करून देत आहे. मी वाचवतो असे अनेकांना प्रभू सांगत आहे. काही आजारपणाच्या वर संबंधामध्ये घरगुती उपायाप्रमाणचा शॉर्टकट ज्याद्वारे नक्की फळ मिळणार अशा काही शॉर्टकट काही लोकांना पवित्र आत्मा आज शिकवत आहे. कोणाला तरी पायलट बनायची इच्छा आहे, त्या संबंधामध्ये प्रार्थना करत आहे, अशा एका व्यक्तीला प्रभू पॉझिटिव्ह प्रेरणा देत आहे. कोणतरी घरातील मोठ्या आत्यासाठी प्रार्थना करत आहे, मोठ्या मावशीसाठी प्रार्थना करत आहेत, अशा लोकांच्या प्रार्थना पवित्र आत्मा आज ऐकत आहे. तुमच्या प्रार्थनेला पवित्र आत्मा फळ देणार आहे. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.
आमेन.